महिलांमध्ये झालेल्या किरकोळ वादाचे पर्यवसन तुंबळ हाणामारीमध्ये झाले. यामध्ये पुतण्याने आपल्या चुलत्याच्या छातीत लोखंडी गज घुसवून त्यांचा खून केला, तर चुलत भावाला लोखंडी गजाने गंभीर मारहाण केल्याची घटना बहुळ, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे शुक्रवारी दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली. दत्तात्रय पानसरे, वयवर्ष बासष्ट, राहणार चांदणी चौक, पानसरे वस्ती, बहुळ, तालुका खेड असे खून झालेल्या चुलत्याचे नाव असून तुकाराम दत्तात्रय पानसरे, वयवर्ष अडतीस हे या घटनेत गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर चाकणमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तुकाराम पानसरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचा चुलत भाऊ दशरथ गुलाब पानसरे, राहणार चांदणी चौक, पानसरे वस्ती, बहुळ, तालुका खेड याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार शुक्रवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास बहुळ गावातील चांदणी चौक, पानसरे वस्ती या ठिकाणी फिर्यादी तुकाराम यांची पत्नी आणि आरोपी दशरथ यांची पत्नी यांच्यात काही किरकोळ कारणावरून भांडण झाले. सणसवाडी येथे कंपनीत कामावर गेलेला आरोपी दशरथ यांना त्यांच्या पत्नीने फोन करून भांडणाची माहिती आणि घरी बोलावून घेतले. दुचाकीवरून घरी आलेल्या दशरथ पानसरे यांनी कसलाही विचार न करता हातात लोखंडी गज घेतला. त्यानंतर चुलत भाऊ तुकाराम यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने पोटात लोखंडी गज घुसवण्याचा प्रयत्न केला. यावेळी फिर्यादी तुकाराम यांनी स्वतःचा डावा हात पुढे केला असता डाव्या हातामध्ये गज आरपार घुसून ते जखमी झाले. तत्काळ फिर्यादी तुकाराम यांचे वडील दत्तात्रय पानसरे हे आरोपी दशरथ यास पकडण्यासाठी गेले असता दशरथ यांनी आपले चुलते दत्तात्रय पानसरे यांच्या छातीत मधोमध लोखंडी गज घुसवला. जखमी अवस्थेत फिर्यादी तुकाराम आणि त्यांच्या वडिलांना चाकण येथील रुग्णालयात आणण्यात आलं. मात्र छातीत मधोमध गज घुसवलेला असल्यानं दत्तात्रय पानसरे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी दशरथ व त्याची पत्नी यांना ताब्यात घेतलं आहे. याबाबतचा अधिक तपास चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.